नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q P S I दोन हजार सोळा. आयकलर अठराशे तेराप्रमाणे ब्रायोफायटा विभाग कुठल्या भागात आहे? पर्याय आहेत एक क्लास हिपेटेसिस आणि मसाय, दोन क्लास हिपेटेसिस आणि अँथोसिरोटी, तीन क्लास हिपेटेसिस फक्त, चार क्लास एन्थोसिरोटी आणि मसाया. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक क्लास हिपेटिसी आणि मसाय. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. द्विपाद नामपद्धतीच्या नियमावलीप्रमाणे खालील कोणती पद्धत चुकीची आहे? पर्याय आहेत एक द्विपाद नाम तिरकी मुद्रा अक्षराप्रमाणे लिहितात, दोन जातीवाचक नाम व जातीवर्गनाम या दोन्ही नामांची सुरुवात मोठ्या लिपीच्या अक्षराने करतात, तीन जातीवाचक नामानंतर जातीवर्गनाम येते, चार द्विपदनाम पद्धतीत जातीवर्गनाम निरपवाद असावे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन जातीवाचक नाम व जातीवर्गनाम या दोन्ही नामांची सुरुवात मोठ्या लिपीच्या अक्षराने करतात. पुढील P Y Q P S I दोन हजार सोळा. वनस्पतीशास्त्राची पहिली जागतिक परिषद रिकामी जागा येथे भरली. पर्याय आहेत एक लेनिनग्राड अठराशे सदतीस, दोन पॅरिस अठराशे सदुसष्ट, तीन अमेरिका एकोणीसशे तीस, चार व्हिएन्ना अठराशे सदुसष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन पॅरिस अठराशे सदुसष्ट. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक गुणांवर आधारित सर्वात चांगली आणि लोकप्रिय पद्धती खालीलपैकी कोणी शोधून काढली? पर्याय आहेत एक बेनथम आणि हुकर, दोन केरोलस लिनियस, तीन ॲडॉल्फ एंजलर, चार चार्ल्स बेसी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक बेनथम आणि हुकर. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? पर्याय आहेत एक हॅकेल, दोन कुळ, तीन ऑर्डर, चार स्पीशीज. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार स्पीशीज. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.